ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
युवकांमधील वाढती गुन्हेगारी व व्यसनाधीनतेस प्रतिबंध करावा, सचिन सूर्यवंशी. स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं शिरोळ पोलीस ठाण्यास निवेदन. शिरोळ व परिसरातील युवकांमध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारी आणि व्यसनाधीनतेमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडत चालला आहे. याचा विपरीत परिणाम समाज मनावर होत आहे. यामुळे तात्काळ युवकांमधील वाढत्या गुन्हेगारी व व्यसनाधीनतेवर कठोर कारवाई करावी, अशा मागणीचं निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शिरोळ शहराध्यक्ष सचिन सूर्यवंशी यांनी निवेदनाद्वारे शिरोळ पोलीस ठाण्याकडे केली आहे.
गेल्या काही महिन्यापासून शिरोळ व परिसरात युवकांच्यात किरकोळ कारणावरून मारामारी, जीवघेणे हल्ले, खुनाचा प्रयत्न तसेच खुनासारखे गंभीर गुन्हे घडत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अनेक युवक गांजा, अफीम यासारख्या नशिली अंमली पदार्थांच्या आहारी जाऊन नशा करत असल्याचं आढळून येत आहे. त्यातूनच एक युवक गुन्हेगारीकडे वळत असल्याचे प्रकर्षाने जाणवत आहे. यामुळे शिरोळ व परिसरात अंमली पदार्थाची तस्करी विक्री करणाऱ्यांवर कारवाई करून त्याची पाळेमुळं उकरून काढले पाहिजेत. तसेच युवकांच्या मनात कायद्याची भीती राहावी याकरिता कठोर पावले उचलावीत, जेणेकरून भारताची भावी पिढी सक्षम व गुन्हेगार मुक्त राहावी यासाठी प्रयत्न करावेत, अशा आशयाचं निवेदन सचिन सूर्यवंशी यांनी दिलं आहे. शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी सदरचे निवेदन स्वीकारलं आणि या मागणी संदर्भात कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष पैलवान प्रकाश गावडे, माजी नगरसेवक प्रदीप चव्हाण, उत्तम माळी, प्रकाश माने, सादिक साजिद अत्तार आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.